जय भीम, नमो बुद्धाय. अ, आज आपण आहोत अ, घणसोली, अ, नवी मुंबई येथे. आपल्याबरोबर अ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष आहेत अ, राजेंद्र गायकवाडजी. अ, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. अ, साहेब, काय सांगणार आहात? बुद्ध विहाराची उद्घाटन झालेली आहे, त्या संदर्भात काय सांगणार आहात?
सर्वप्रथम मी सर्वांना जय भीम, क्रांतिकारी जय भीम करतो. आज अ, मोठ्या मोठ्या संख्येने आज आमच्या वाघमारे, संगीता वाघमारे मावशी यांनी मोठा संघर्ष करून त्या संघर्षाला आमच्या सर्वांचा पक्षाचा म्हणा, या समाजाचा, नवी मुंबईच्या समाजाचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा होता. त्या संघर्ष करत करत आज त्यांनी एक अ, समाजासाठी अ, एक खूप अ, दिव्य भव्य असं एक अ, अ, विहार विहार बा- बांधलेला आहे. त्या विहाराच्या विहारामध्ये आज गौतम बुद्धांची अ, मूर्तीची स्थापना आज करायचं होतं. त्या त्याचप्रमाणे आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब यांना सांग काल आम्ही सांगितलं सांगितलं त्यांना लगेच ताबडतोब बोललो की नाही, या ही काळाची गरज आहे. सर्व ठिकठिकाणी अ, क- एवढं जीवाचं रान करून माणसं आपली स्वतःची जागा एक विहारासाठी देतात, हे खूप मोठं त्यांचं म्हणजे त्यांचं खूप अ, आभार मानलं पाहिजे त्या त्यामुळे. कारण तुम्ही आता बघितलं मागच्या काळामध्ये बुद्धगयाला एक महाबोधी विहाराच्या पण अ, म्हणजे पूर्ण जग बघते, त्याला आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे. गेल्या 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 रविवारीमध्येच आमच्या नवी मुंबईच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने, संघ- सर्व संघटनेच्या वतीने आणि सर्व समाजाच्या वतीने एक दिव्य भव्य असा मोर्चा, एक शांततेच्या शांतते रेलेचा म- मोर्चा, शांतते शांततेप्रमाणे आम्ही आपले शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आम्ही तो पार पाडला. हे याच्या याच्यासाठी पार पाडला की त्याचा तो मॅसेज आहे तो कुठंतरी कोणीतरी अं, प्रशासनाचे जे बसलेले आहेत, आता मला जास्त काय बोलायचं नाही आहे कारण आम्ही शांततेच्या मार्गाचे आहोत, म्हणून मला जास्त काय बोलायचं नाही. ते सर्व तुम्हाला पत्रकार मित्रांना सर्वांना माहिती आहे की कसं काय चाललेलं आहे, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. या आजच्या कार्यक्रमाला मी संगीता वाघमारे मावशीचं खूप खूप आभार मानतो. तसेच आमचे सर्व पक्षाचे, नवी मुंबईच्या पक्षाचे वतीने यांनी घणसोलीच्या पक्षाच्या वतीने जे आपले पदाधिकारी आहेत त्यांचे मी सर्वांचा आभार मानतो. असंच काम करत राहा. आमचा तुम्हा- तुम्हाला सर्व पाठिंबा आहे आणि तसंच आपले राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेबांचाही तुम्हाला पाठिंबा आहे. जय भीम.
अ, अजून एक अ, विचारायचं आहे, अ, नवी मुंबई घणसोली या अ, विभागात अ, एकुलता एक अ, हा बुद्धविहार इथे अम, अ, उद्घाटन झालेला आहे. तर अ, यानंतर अजून काही अ, बुद्धविहार अ, विहारासंदर्भात अ, काम चालू आहे का?
अ, त- तसं आता काम तर चालू आहे, कारण काय माहिती का, कुणीतरी कुणीतरी एकाने एका एक माणूस जर धैर्य अ, धैर्याने पुढे येतो ना, तर अनेक अ, माणसं त्यांच्या पाठीमागे येतात. तसं आज हे पहिल्यांदा आहे आणि आम्ही मागच्या दहा दिवसाच्या आतमध्येच आयुक्तांनी पत्र दिले, आमच्या पक्षाच्या वतीने पत्र दिले की नवी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकही स्मारक नाही आहे. स्मारक आहेत म्हणजे स्मारक बोलले ना की सर्व अधिकाऱ्यांना काय वाटतं की जे आपले ऐरोलीला जे स्मारक बांधलेलं आहे की तिथे बाबासाहेबांचं स्मारक असलं पाहिजे, पण खरंच ते स्मारक नाही आहे, ते वाचनालय ग्रंथालय आहे. खूप चांगलं बांधलं आहे त्यांनी, खूप त्यांचं पण आम्ही अभिनंदन करतो. पण तसंच बांधल्यापेक्षा एक नवी मुंबईच्या ठिकाणी, एक वाशी ठिकाणी, मध्यवर्ती ठिकाणी त्या एक डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकरांचा जर एक पुतळा जर उभारला ना तर मी त्यांचा खूप खूप आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना शांततेने तो एक निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाचा त्यांनी बरोबर पाठपुरावा करून त्यांनी जर केलं तर ठीक आहे ना, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र प्रमाणे आम्ही आंदोलन करायला पण आम्ही मागे पुढे बघणार नाही.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही संघर्ष न्यूजमध्ये बोलला.
धन्यवाद.